आपल्याबरोबर आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार की ज्यांचे नाव आता सध्या चर्चेमध्ये आहे वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघामध्ये विराज भैया शिंदे. आणि विराज भैया शिंदेंनी परिवर्तन निर्धार यात्रेच्या माध्यमातून मतदारसंघाच्या गाठीभेटी आणि मतदारसंघ ढवळून काढण्याचं काम सुरू केलेलं आहे. यासाठी त्यांनी घटस्थापने दिवशी आई भवानीचा आशीर्वाद घेऊन ही यात्रा चालू केलेली आहे. आज ही यात्रा महाबळेश्वर या ठिकाणी आलेली आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून या परिवर्तन निर्धार यात्रेबद्दल आपलं मत काय आहे, की आपल्या काय भावना आहेत या सगळ्या बाबतीत.
वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये आम्ही तीन तारखेपासून पहिला जेव्हा घट बसतात नवरात्राचा पहिला दिवस, तिथं प्रतापगडपासून आम्ही आई जगदंबेचं दर्शन घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि प्रतापगड ते शिरवळ अशी ही परिवर्तन निर्धार यात्रा आपण या ठिकाणी चालू केलेली आहे. आणि परिवर्तन निर्धार यात्रा कशासाठी, तर ह्या वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये आपण बघितलं तर शैक्षणिकदृष्ट्या हा मतदारसंघ मागासलेला आहे, विकासात्मकदृष्ट्या सगळा मागासलेला आहे. साधं तुम्ही महाबळेश्वरच्या दुर्गम भागात म्हणजे महाबळेश्वरच्या ग्रामीण भागात गेलं तर ह्या ठिकाणी मोबाईलला नेटवर्क नाही आहे. आत्ताचा जमाना ऑनलाईन सगळीकडं चाललेला आहे आणि साधं नेटवर्क हे लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी माणसांना देऊ शकलेले नाही आहेत. आणि ह्यासाठी आम्ही ही परिवर्तन निर्धार यात्रा, युवकांच्या हाताला काम नाही आहे, बेरोजगारी प्रचंड आहे आणि महिलांच्या असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्न असतील, इथे काही विकासात्मक शेतकऱ्यांसाठी तर काहीच झालेलं नाही. या तालुक्यात आपण बघितलं तर स्ट्रॉबेरीसारखं पीक जे आहे ते नुसतं पारंपरिक पद्धतीने पिकवलं जातं आहे आणि विकलं जातं आहे. इथं ह्या ठिकाणी प्रक्रिया उद्योग ज्याला म्हणतात किंवा एखादं स्ट्रॉबेरीसाठी संशोधन केंद्र या ठिकाणी इथं कुणी उभारू शकलेलं नाही आहे. म्हणून आम्ही जनतेला आव्हान करतोय की आता तुम्ही निर्धार केला पाहिजे आणि तो निर्धार परिवर्तनाचा असला पाहिजे. म्हणून आम्ही ही निर्धार परिवर्तन निर्धार यात्रा चालू केलेली आहे आणि आता जनतेनेच हे परिवर्तन करण्याचं ठरवलेलं आहे आणि म्हणून आम्ही जनतेच्या मनातलं परिवर्तन घेऊन जनतेपर्यंत पोहोचत आहे.
मुख्यमंत्री, महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बाराशे ते पंधराशे कोटी रुपये या महाबळेश्वर तालुक्यासाठी आणलेले आहेत आणि या तालुक्यामध्ये बाराशे पंधराशे कोटी रुपये आणल्यानंतर विविध कामं रस्त्याचे असतील, विविध गटा गटा व्यवस्थित विविध प्रकल्प असतील इथं आणले गेले, मात्र हे प्रकल्प अद्याप पूर्णत्वाला गेलेले नाही आहेत. आणि हे प्रकल्प पूर्णत्वाला गेलेले नाही त्याचं प्रमुख कारण जनतेकडनं असं सांगितलं जात आहे की जे ठेकेदार दिलेले आहेत ते नौके आहेत, त्यांना फक्त नावारूपाला ठेकेदार उभे केलेले आहेत. तर हे जे सरकार आहे ते कार्यकर्ते ठेकेदारांचं आहे की कार्य फक्त ठेकेदारांचं आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
या ठिकाणी या महाबळेश्वर तालुक्याचे मुख्यमंत्री भूमिपुत्र आहेत, त्यामुळं त्यांनी जो निधी बाराशे तेराशे कोटी दिला आहे ते त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. पण त्यांनी निधी दिल्यानंतर ह्यो निधीचे व्यवस्थित रचनात्मक आणि विजन ज्या पद्धतीने कामं ह्या महाबळेश्वर तालुक्यामध्ये करायचे असतात त्या इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी करायच्या असतात. त्याची देखभाल किंवा कुठं कुठल्या पद्धतीने हा निधीचा वापर केला जात जावा यासाठी इथं काही बघितलं गेलं नाही. नुसता निधी आणला गेला, त्यांनी दिला, पण आपण त्याची विल्हेवाट कशी लावायची, पण हे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून हा निधी ह्या महाबळेश्वर तालुक्यातल्या जनतेच्या उपयोगाचा झालेला नाही. हा फक्त कॉन्ट्रॅक्टरांच्या उपयोगाचा झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टरांनी टक्केवारी म्हणजे आपण बघितलं, हे बघताय आपण फार ह्या मार्केटमध्ये महाबळेश्वरमध्ये मी कालपासनं व्यापाऱ्यांना भेटतोय. व्यापाऱ्यांच्या एवढ्या तक्रारी आहेत की व्यापाऱ्यांना ह्या शंभर महाबळेश्वर शहरासाठी शंभर कोटी दिलेले आहेत, पण एकही रुपयाचा फायदा ह्या व्यापाऱ्यांना झालेला नाही आहे, इथल्या स्थानिकांना झालेला नाही आहे. त्यामुळं आता तुम्ही समजू शकता की ह्या निधीचा गैरवापर झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टदारांचे दोन दोन तीन तीन कॉन्ट्रॅक्टदार बदलायला लागतात, म्हणजे एवढ्या तक्रारी व्यापाऱ्यांच्या आहेत की एकही कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जे हेरिटेज आपल्याला हे महाबळेश्वर शहर करायचं होतं, पण त्या पद्धतीने त्यांना अनुभव नसलेले कॉन्ट्रॅक्टदार इथं दिलेले गेले आहेत मलिदा खाण्यासाठी. आणि त्यामुळं ह्या महाबळेश्वर शहराचं त्यांनी एवढं शंभर कोटीचं वाटोळं केलं ह्या लोकप्रतिनिधी, असा माझा थेट आक्षेप आहे.